हा. अगं, काय घेतलं? आ?
आण बोलू.
काय देऊ?
आणि चाट काय? शिल्पाताई नमस्ते. शिल्पाताई नमस्ते. झालं का जेवण? जेवण झालं का शिल्पाताई? धन्यवाद लाईव्ह वरती आल्याबद्दल. पंखा लावा.
थांब जरा, लावतो. 2 मिनिट. हा कोण याचा कोण खाऊ रात्रीचा कोण?
जेवण झालं का तुमचे? सर्वांचे जेवण झाले का? जेवण केल्यावरती या.
काय रे? अरे काय म्हणजे झालं?
प्रवीण दादा नमस्ते. प्रवीण दादा नमस्ते. तुम्हाला शिल्पाताई बोलतायत. ठीक आहे तुला. प्रवीण दादा नमस्ते.
एवढ्या हवा येते पंखा लाव.
हो, जेवली आता. लय गरमी गरमी भरपूर आहे ना, त्यामुळे.
बरं, किती पत्र्याने
r k भाऊ, मला मोबाईल तर दोनच आहेत, पण शेजारच्या आयडिया जास्त आहेत. शेजारच्या आयडिया जास्त आहेत, तर सब करा सांगतो तिला.
काय आहे? आता ठेव तिथं, आहे ते बाबा.
हो, तिला सांगतो सब करा. तिची दोन दोन तीन आयडिया बनवल्या आहेत तिच्या. तीन आयडिया आहेत. त्या आयडियाने तुम्हाला सब करा सांगतो.
राहू द्या बेटा, मी ठेवतो.
बाबू नकावड्यामध्ये काम करते. हा नंतर सोडतो, थांब आणि बस. कालच्या सारं दे ना.
काय आहे?
खाय तुला.
काय?
मस्त लागते, एक नंबर लागते.
काय आहे?
चाट.
कोण?
बघ, पिऊन पिऊन बघ पहिला थोडा.
बाबा ताटामध्ये खातोय का?
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
बाबा, गोड खाल्ला तर मला बाबा, मी नाही पियत.
लाईक करा. कल्पना धन्यवाद. हं?
मी नाही पिणार.
मग आता पप्पाला सांग सोडून द्यायला जा.
आणि मग तू पप्पाला नाही येत. नाही तर मग उद्या ना तुम्ही. आई.
आज वरण भात भाजी, बरोबर. आम्ही पण आज खिचडी खाल्ली. ते बी जेवण झाले का हो? लाईक डन, धन्यवाद. कलापद राजेश दादा माझे व्हिडिओ नाही बघत. मी तुमचा व्हिडिओ मगाशी बघितला, छान आहे, मस्त आहे व्हिडिओ. शिल्पाचा व्हिडिओ छान आहे. आज चांगला त्या आजोबांना सपोर्ट केला तुम्ही. आज 35 वर्षापासून ते दुकान टपरी लावतायत, 35 वर्षापासून. प्रसाद साहेब नमस्कार. 2 मिनिट निलं घ्या, मी लिंक टाकतो, पिन करा. सॉरी सॉरी सॉरी, 2 मिनिट, लिंक टाकतो, तुम्ही पिन करा. दिलं, नीलं कलर दिलं. प्रसाद दादा नमस्कार. नमस्कार प्रसाद दादा, तुम्ही लाईव्हवरती आल्याबद्दल धन्यवाद. तर 2 मिनटं आलो आता. तर शिल्पाताची ID आहे, या ID तुम्ही सर्वांनी सब करा. राजेश दादा नमस्कार. कल्पना बोलतायत. 2 मिनिट पाणी पिऊन आलो.
दोस्ती. चला, आलो आलो. लाईट आहे तिकडची, घे लाईट. त्या साईडची लाईट लावतो. चला चला चला, लवकर लवकर या. झालं का? पिन टाकली काढू का? जय भीम, जय शिवराय. राजे दादा, व्हिडिओ का नाही बघत? आणि आपले आमचे रोहिदा दादा आलेले आहेत लाईव्हवरती. रोहित दादा, धन्यवाद लाईव्हवरती आल्याबद्दल तुमचा. रोहिदा दादा, RS all ज्ञान शॉर्ट व्हिडिओ. जेवण झाले का? हो, झाले झाले. RS ताई. बोला. आमचे मित्र पुराणे जुने मित्र म्हणजे आमचे रोहिदा दादा लाईव्हवरती हजेरी दिलेली आहे. धन्यवाद रोहिदादा, लाईव्हवरती आल्याबद्दल तुमचा मनापासून आभार. आणि प्रभाकर दादा, धन्यवाद लाईव्हवरती आल्याबद्दल तुमचा. शिल्पा मोरे, धन्यवाद लाईव्हवरती आल्याबद्दल तुमचं. आणि ओमी नातू माझा आलेला आहे लाईव्हवरती, धन्यवाद. प्रवीण दादा, धन्यवाद लाईव्हवरती आल्याबद्दल. 6 नंबर लाईक डन प्रभाकर दादा. शिल्पाताई, लेण्याद्रीचा राजा, धन्यवाद. ओमी दादा, धन्यवाद. रामराम मित्रांनो, प्रभाकर दादा आलेले आहेत आपले. आणि लाईक डन 5 नंबर, धन्यवाद. ओमी दादा, धन्यवाद. आणि प्रवीण दादा, धन्यवाद. प्रिय मित्र शिव RK साहेब, जेवण झाले असेल तर एक चक्कर मारून येऊ, पाय मोकळे करून चला. हा, चला चला चला. RK भाऊ, अहो लिंक दिली आहेत वर, ती ती पिन करा.